थांबा, लगेच पुढे जाऊ नका. खूप परीक्षांमध्ये विचारला जाणारा आणि हमखास चुकीचा सोडवला जाणारा एक प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे, जो आज पाहिला तर परत कधीच चुकणार नाही. सरासरी वेग. एका व्यक्तीने काही ठराविक अंतर चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने आणि तेवढेच अंतर साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने पार केले असल्यास पूर्ण प्रवासातील सरासरी वेग किती? आपण काय करतो याच्यामध्ये साठ अधिक चाळीस शंभर भागिले दोन पन्नास उत्तर काढतो आणि हे पन्नास उत्तर चुकीचं आहे. मग काय करायचं? सरासरी वेग काढण्याचं एक सूत्र आज मी तुम्हाला देतोय. एका व्यक्तीने काही ठराविक अंतर ए किलोमीटर प्रति तास या वेगाने आणि तेवढेच अंतर बी किलोमीटर प्रति तास या वेगाने पार केले असल्यास पूर्ण प्रवासातील सरासरी वेग किती? अंतर तेवढंच असलं पाहिजे, वेग काही पण असू द्या. यामधला ए आणि हा बी, एका साईडचा वेग दुसऱ्या साईडचा वेग, तर त्याला सूत्र आहे सरासरी वेग बरोबर two into A B upon A plus B. पाहूया सुरुवातीचं उदाहरण. सुरुवातीच्या उदाहरणामध्ये ए होणार आहे आपला चाळीस आणि बी होणार आहे साठ. मग सरासरी वेग येणार आहे दोन गुणिले चाळीस गुणिले साठ भागिले चाळीस अधिक साठ. आणि हे सोडवल्यानंतर पहा हे सूत्र कसं आलं यासाठीचा डिटेल व्हिडिओ मी नंतर देणार आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लगेच तो सापडेल. सायचोक चोवीस दोने अठ्ठेचाळीस, म्हणजे सरासरी वेग जो आहे तो असतो अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. व्हिडिओ लाईक करा. यासारखा नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस लिहा.